हॅलो, नमस्कार. मी Abhilasha Vartak आणि आज आपण आलेलो आहोत एकता पाडामध्ये. सो मला गेल्या आठवड्यात सांगितलेलं की एकता पाड्यामधले जी मुलं आहेत त्यांना वडापाव खाण्याची फार इच्छा आहे. सो आपण त्यांना वडापाव आणलेला आहे, बिस्किट्स आणलेले आहेत, चॉकलेट्स आणलेले आहेत आणि तिकडे आजी पण आहे, तर तिला पण आपण भेटायला जाणार आहोत. सो सगळ्यांना खायचं आहे ना आता? खाऊ खाऊ खायचं आहे ना? सो आम्ही अजून वाट बघतोय, अर्धे मुलं येणार आहेत, आजी पण येणार आहे. ओके की नाही? उद्या तुम्हाला मोठं व्हायचंय आणि तुम्हाला इतरांना मदत करायचंय. आपण फक्त मदत घ्यायची असते का? नाही. म्हणून अभ्यास करायचा, मोठं व्हायचं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं. समजलं मी काय सांगते? आणि मोठं होऊन तुम्ही पण इतरांना मदत करायचंय का? आपण असंच करणार तुम्ही मोठं झाल्यानंतर पण? सांग मला. आज मी येते ना तशी तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी जायचंय, बरोबर आहे की नाही? आणि कोणत्याच मुलीने शाळा सोडायची नाही प्लीज. आणि कोणत्या मुलीचं लग्न ना लवकर कोणी लावून देऊ नका. कोणी शाळा सोडलाय? शाळेत कोण जात नाही? पायल, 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 ए, पायल कितवीला आहे?
दहावीला आता गेली काय पेपर?
हा, असू दे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट बाबू, ऐक. आता ह्या वर्षी पेपर दिले नाही, नेक्स्ट इयरला ते ऍडमिशन घेऊन पेपर देणार ना? नाहीतर मी ते इकडेच राहते. कळालं? आणि कोणाची सारखं भांडी पाण्याच्याच कामाला जायचंय का? कोणी पोलीस भरतीला जा. आता हे मला वाटतं SC ST असतील ना सगळेजण, तर तुम्ही लोक पोलीस भरतीची प्रॅक्टिस करा. कोणाला जर पोलीस भरतीमध्ये जायचं असेल, आर्मीमध्ये जायचं असेल, नेव्हीमध्ये जायचं असेल, मला सांगा, मी तुम्हाला सांगेल कसं जायचंय. माझी भरपूर मुलं आहेत कामनला पण, ते मला विचारतात, आई काय करायचं, आई मला इथे जायचंय, मग कसं करायचं? तुम्हाला जिथे जायचं असेल तुम्ही मला सांगा की आई मला इथे इथे जायचंय, मग मी काय केलं पाहिजे? आई मला मोठं होऊन पोलीस बनायचं की आई मला मोठं होऊन हे काम करायचं, ते काम करायचं, मी तुम्हाला मदत करेल. पण ऐका, महत्वाचं काय, स्वप्न बघा. जर तुम्ही असा विचार केलात ना आता की अरे कशाला विचार करायचा आहे, तर मग तुम्ही त्या टार्गेटपर्यंत पोहोचणार. आपण गाडीत बसतो ना, तर गाडीत बसल्यावर आपण विचार करतो की मला विरारला जायचंय, मला चर्चगेटला जायचंय. तसा तुम्ही विचार करा की मला काय करायचंय. आत्ता विचार कराल तर तुम्ही त्या दिशेने चालाल आणि हसत राहाल तर मोठे होऊन लोक तुमच्यावर हसणार की अरे हा काहीच बनला नाही. मोठे होऊन बनायचे. आणि मी म्हातारी झाली का मला वडापाव द्यायचा, खाऊ द्यायचा, चालेल? देणार ना? हा, मस्त नाव आहे. जा,
ही चॉकलेट खिशात ठेव.
हा,
ही चॉकलेट खिशात ठेव.
हे घे.
वडापाव घे.
ये इकडे पुढे ये.
जा तिकडे जे बाबू,
इकडे.
मध्ये मध्ये हे पण क्लिक पण करा. हे घे. बिस्किट घे, बिस्किट, बिस्किट आणि खाऊ पण घे. तुझे नाव काय आहे? इकडे ये. काय नाव आहे? नाव काय? इकडे. अर्चना खूप आहे तिकडे. तुझं नाव काय? तुझं? मानसी.
ये इकडे. इकडे ये, हा वडापाव.
ए, ये, ए बाबू, अमृता ये.
या सगळ्यांनी इकडे.
या इकडे, इकडे, इकडे.
पकड.
ठीक आहे.